आता बातमी राजकीय वर्तुळातून. महाविकास आघाडी आणि मनसे पक्षाच्या सत्याचा मोर्चाच्या आयोजकांवर आणि काही समन्वयक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आझाद मैदान पोलीस स्थानकात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोर्चाला परवानगी नसताना सुद्धा हा मोर्चा काढण्यात आला आणि त्याचमुळे ही कारवाई केली जाते. परवानगीशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात जमाव जमवल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कालच मविआचा आणि मनसेचा एकत्रित भव्य मोर्चा निघाला, मात्र त्या संदर्भात आता आयोजक आणि समन्वयक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आझाद मैदान पोलीस स्थानकामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोर्चाला परवानगी पोलिसांनी दिलेली नव्हती, तरी सुद्धा हा मोर्चा काढण्यात आलेला होता. तर या सगळ्या संदर्भात मनसेचे संदीप देशपांडे आणि ठाकरे गटाचे सचिन अहिर यांनी नेमकी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ती आपण पाहूयात.
माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे, आमच्यावर गुन्हा दाखल केला, काल भाजपने जो काय सोकॉल्ड एक चार पाच लोकांना घेऊन जो मूक मोर्चा काढलेला, त्या मूक मोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत सुद्धा.
नाही नाही, हे या सरकारकडनं हे असंच अपेक्षित आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की एका बाजूला लोकशाही वाचवण्यासाठी Satyacha Morcha आणि तेही देखील लोकशाही पद्धतीने काढण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे ही काय आज जरी ते सांगत असेल परवानगी दिली नाही, घेतली नाही, पण आम्ही रीतसर परवानगी दिलेली आहे किंवा मागितलेली होती आणि त्यावेळी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करूनच स्टेज कुठे असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, हे आम्ही त्यावेळी तो निर्णय घेण्यात आला होता. ठीक आहे, आता त्यांनी त्यांच्या पद्धतीने कायद्याचा धाक दाखवून केलेला आहे, पण एकाला एक न्याय दुसऱ्याला एक न्याय का? आज आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी एका बाजूला मोर्चा काढत असताना निवडणूक आयोगाचे प्रवक्ते म्हणून घेऊन काही लोक मूक मोर्चा करत होते. आता तो मूक मोर्चा होता का बडबड मोर्चा होता हे तुम्ही सर्वांनीच पाहिलेलं आहे.